टीम इंडियानं T20 world कपची ट्रॉफी उंचावलेली आहे. दक्षिण आफ्रिकेला लोळवत भारत चॅम्पियन झाला आणि दुसऱ्यांदा ही T20चं वर्ल्ड कप जिंकला. तर या विजयानंतर Mumbai, Pune, Solapur मध्ये एकच जल्लोष पाहायला मिळाला. क्रिकेट प्रेमींनी चांगलाच आनंद साजरा केल्याचं पाहायला मिळालं. काल रात्री 8 वाजता खरं तर सामन्याला सुरुवात झाली होती. बार्बाडोसमध्ये हा सामना झाला. दक्षिण आफ्रिकेला नमवून T20 world cup भारतानं जिंकला आणि त्यानंतर Mumbai, Pune, Solapur यासह देशभरामध्ये जल्लोष, उत्साह आणि आनंदाचं वातावरण पाहायला मिळालं. दक्षिण आफ्रिकेवर आपण 7 रन्सनी विजय मिळवला. त्यानंतर देशभरात आनंद साजरा करण्यात आला.
Zee 24 taas.